हॅलो, हाय, जय हिंद.
हाय. हॅलो. जय हिंद.
संदीप बेटा इकडे बस. आता बघा, तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये ज्यावेळी प्रश्न येतात ते प्रश्न सोडवत असताना कमी वेळामध्ये जास्त गणितं सोडवावी लागतात, बरोबर की नाही? तुम्ही जर एका गणितासाठी खूप वेळ घेतला तर तुम्हाला पेपर कव्हर होईल का? नाही. मग स्कॉलरशिप किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतात, त्यांच्यासाठी आपल्याला झटपट उत्तर येण्यासाठी काही गमतीशीर ट्रिक असतात, त्या शिकाव्या लागतात. जसं की तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितलं होतं की वर्ग जर करायचा असेल संख्येचा तर शेवटी 5 असेल तर कसा करायचा, शिकवलं होतं की नाही? किंवा जरी 5 नसेल तरी पण कसा करायचा ते पण शिकवलं होतं, आठवतंय का? ये सारिका. मग आता मी तुम्हाला काय सांगणार आहे बघा, इकडे लक्ष द्या. समजा तुम्हाला काय करायचं आहे, बेरीज करायची. काय करायची आहे? बेरीज. पण कशाची माहिती आहे का? आपण नॉर्मली करतो तशी बेरीज नाही, तर कशाची बेरीज? तुम्हाला खूप साऱ्या संख्या दिल्या जातात आणि त्याची बेरीज विचारली जाते, मग ती तुम्ही कशी करणार? समजा तुम्हाला सांगितलं क्रमवार संख्यांची बेरीज आज आपण बघणार आहोत कशी करायची. क्रमवार संख्यांची, कशाची?
क्रमवार संख्यांची.
क्रमवार. क्रमवार म्हणजे ज्या संख्या क्रमाने येतात त्यांची बेरीज पटकन कशी करायची ती आपल्याला बघायची. आता बघा, सगळ्यात पहिलं आपण सुरुवात करू छोट्या छोट्या संख्यांपासून. सगळ्यात पहिलं आता मी घेते समजा इथे 1 2 3 4 आणि 5, आणि मी तुम्हाला सांगितलं की ह्या संख्यांची बेरीज करा, तर तुम्ही काय करणार? 1 मध्ये 2 मिळवणार, 2 मध्ये 3 मिळवणार, 3 मध्ये 4 मिळवणार, 4 मध्ये 5 मिळवणार, असंच करणार ना? पण आता वेगळी पद्धत आहे कशी बघा, सगळ्यांनी नीट लक्ष द्या. हे किती आहे?
5 5
किती आहे हे? 5. 5च्या नंतर काय येतं?
6
6. इथे लिहून घ्यायचा. 5चा आणि 6चा काय करायचा? गुणाकार. काय करायचा? गुणाकार. 6 पंचे किती?
30
30. आणि याचा गुणाकार जो केलेला आहे त्याचा करायचा अर्धा भाग. मग 30 चे अर्धे किती?
15
म्हणजेच याला कितीने भागायचंय? 2 ने भागायचंय. बेक बे, बेक बे, खाली किती राहिला?
2
1. मग हे किती झाले? 1 वर 0 घेतल्यावर 10. बे पंचे 10, म्हणजे किती झाले? 30 चे अर्धे किती झाले?
15
कळलं का तुम्हाला? 30 आले. याचा गुणाकार किती आला? 30. आणि 30 चे अर्धे आपल्याला करायचे, मग किती?
15
15. तुम्ही असं करतात ना भागाकार, अर्धे म्हणजे 2 भागायचं. बेक बे, 3 मधून 2 गेले, किती राहिले?
2 1
1. वरून किती घेतला?
0 10 10
0. आता किती तयार झाले? 10. बे पंचे 10, 10तून 10 गेले 0. मग आता आपलं उत्तर किती आलं?
15
15. म्हणजे ह्या संख्यांची बेरीज, या अंकांची बेरीज किती येणार आहे?
15.
15. समजलं कसं केलं? कसं केलं बरं सांगा.
पण या संख्या क्रमाने पाहिजेत हा, मध्ये संख्या वगळायला नको. आता बघा शेवटी 5 आहे. जेव्हा क्रमाने संख्या असतात तेव्हा शेवटची संख्या आणि तिच्या पुढची संख्या यांचा काय करायचा? गुणाकार, आणि त्याचं काय करायचे? अर्धे भाग, म्हणजेच 2 ने त्याला भागायचे. आता हे झालं. आता हे करून बघू बरं आपण एवढंच येतं का उत्तर. आपलं उत्तर किती आलं? 15 आलं की नाही? आता बघू खात्री करून बरोबर आले का. 1 अधिक 2 किती झाले?
3
3. त्याच्यात किती मिळवायचे परत?
3
3.
3,
किती झाले?
6
6,
6. परत किती मिळवायचे त्याच्यात?
6, 4,
4
4. किती झाले? 10. किती मिळवायचे त्याच्यात?
10,
10
5, 5, 5,
अरे एक इथे एक मिळवला नाही, नाही आपण चुकवलं काहीतरी का?
हो,
नाही, बरोबर ना?
बरोबर आहे.
इथे एक एक मध्ये 2 मिळवला, नंतर काय केलं 3 मिळवला, नंतर 4 मिळवला. आता किती मिळवायचे?
5
5,
5. किती झाले? 15.
15 हो.
आलं का बरोबर 15 उत्तर? पण एवढं करावं लागलं का आपल्याला? नाही करावं लागलं. मजा आली. आता पुढच्या संख्या घेऊ, थोडं वाढवूया आता आपण. हा, आता 1 ते 5 घेतला, आता 1 ते 10 घेऊया. 1 2 3.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
4 5 6 7 8 9 10.
आता यांची बेरीज मी तुम्हाला करायला सांगितलं, वेळ जाईल की नाही?
हो.
मग आता काय करणार आपण सांगा बरं तुम्ही.
गुणाकार.
10 घ्यायचे पहिले. काय घ्यायचे? 10.
10.
आणि काय करायचं?
गुणाकार करायचा.
कशाशी?
11, 11,
11शी. 10च्या नंतर येतो 11. मग किती? 11 0 0, 11 1 किती आलं?
0, 11,
110. पण हे असेच लिहायचे का आपल्याला?
9,
नाही. 110 ला काय करायचं?
अर्ध
2 ने अर्धा करायचं, म्हणजेच 2 ने भागायचं, बरोबर?
10. हो.
बे एकला भाग जाईल का त्याने? नाही. मग हे 2 अंक घेऊ शकतो आपण, बरोबर की नाही?
9, बे 0,
बे पंचे,
10,
10
बे पंचे किती?
10,
10. एकातून 0 गेला 1, एकातून 1 गेला 0, वरून किती घेतला?
1,
0. किती झाले इथं? 10.
10, 10,
बे पंचे 10. शून्यातून 0, एकातून 1 गेला 0. आपलं उत्तर किती आलं रे?
55.
55.
55. आता याची बेरीज पण कळलं का? एवढं कळलं का तुम्हाला?
हो.
आता याची बेरीज पण किती येणार आहे? 55. तुम्ही नंतर बघू शकता ट्राय करून. आता मी तुम्हाला एक देऊ, बघू तुम्हाला येतंय का? हा, एक देते मी तुम्हाला. हा, आता समजा मला करायचे आहे 1 ते 9. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. या संख्यांची मी तुम्हाला बेरीज करायला सांगितली. चला कोण करून दाखवेल? सर ये बघू कशी करतात. जरा स्पष्ट लिही ना, डार्क लिही ना, थोडं खूप फेंट लिहितोय. खडू जरा जोराने ओढ त्याच्यावरती. Very good. 9 घेतला, 10 घेतला.
9, 9,
आता काय करणार?
4, 3,
हां, करा. डायरेक्ट येत असेल तर डायरेक्ट पण करू शकता, पण नाही समजलं तर भागाकार करायचं. डायरेक्ट येत असेल तर तू लिहू शकतो डायरेक्ट. किती येतात?
9, 5, 4.5, 4.5.
हां.